नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता ही सुद्धा या सुखदाच्या हातावर जी मेहंदी काढण्यासाठी मुलगी येणार असते तिच्याशी फोनवर बोलत असते. त्यानंतर फोनवर बोलणं झाल्यानंतर ही सुखदा रूममध्ये येते. आता सुद्धा बोलते की काय ग सुखदा. त्यावर आता सुखदा लगेच आता आईकडे बघत राहते. आता ही सुद्धा बोलते की अगं मी आता तुझ्या हातावर जी मुलगी मेहंदी काढायला येणार आहे ना तिच्याशीच बोलत होते आणि अख्ख्या नाशिकमध्ये तुझ्या हातावर अशी मेहंदी कुणी काढली नसेल, अशी मेहंदी काढायला ती मुलगी येणार आहे असे पण आता ही सुखदाला ही सुद्धा सांगते. त्यानंतर आता इकडे सुखदा बोलते की आई मला तुमच्याशी एक बोलायचे, परंतु कसं सांगू तेच मला समजत नाहीये. तर सुखदा ह्या सुधाला सांगते की आई एकीकडे माझा बेस्ट फ्रेंड म्हणजे सार्थक माझा होणारा नवरा आहे आणि दुसरीकडे माझी कल्याणीताई ही माझी अगदी जवळची बेस्ट फ्रेंड आहे असे ही सुखदा या सुधाला सांगते. जेव्हापासून माझं लग्न जमलं ना तेव्हापासून दोघे अगदी माझ्याशी मन मोकळेपणाने बोलतच नाहीये, याचंच मला खूप वाईट वाटतं असे पण सुखदा या सुधाला सांगते. तर आता सुखदा या सुधाला सांगते की माझ्याकडून नेमकं अशी काय चूक घडली तीच मला काही समजत नाहीये, माझ्या लक्षात येत नाहीये, ते दोघे माझ्यापासून काहीतरी नक्कीच लपवतात असे पण सुखदा या सुधाला सांगते. त्यानंतर आता ही सुखदा बोलते की खरोखर माझ्याकडून नेमकं चाय काय चूक झाली असेल मावशी ग, मला तीच काही लक्षात येत नाही. एवढ्यामध्ये आता इकडे ही सुधा बोलते की नाही ग सुखदा, तुझ्याकडून काही चूक झालेली नाहीये. पुढे असं बघायला मिळतं की सुधा बोलते की नको टेन्शन घेऊ सुखदा तू, अगं येतील तुझे चांगले दिवस, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, लग्न जवळ आलेलं आहे, खुश राहायचं, free राहायचं असे पण आता ही सुधा या आनंदीला सांगते. त्यानंतर सुधा या सुखदाला विचारते की मला सांग सुखदा, तुझ्या आवडीनिवडी काय आहेत, तुला काय आवडतं काय नाही ते सर्व मला सांग, कारण हेच लग्न तुझ्या मर्जीने होतंय, पुन्हा काही लग्न होणार नाहीये, लग्न हा विषय आयुष्यामध्ये एकदाच असतो, त्यामुळे तुझ्या काय आवडीनिवडी काय नाही ते सर्व सांग असे पण आता सुधा या सुखदाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुधा आणि सुखदा दोघी खूपच खुश असतात. इकडे आता इकडे ही शलाका आणि वृंदा दोघी रूममध्ये असतात. शलाका ही आपल्या आईला सांगते की अगं आई मला एक कळत नाहीये, आपल्या घरामध्ये काय चाललंय नेमकं, आपल्याला तर काहीच समजत नाहीये असे पण आता शलाका ही आपल्या आईला सांगते. तर आता ही वृंदा शलाकाला सांगते की अगं शलाका तू हे काय करतेस, असं डोळे बंद कान बंद ठेवून ह्या घरामध्ये नाही राहता येणार, आपल्याला ही लढाई जिंकावीच लागणार असे पण शलाका या वृंदाला सांगते. तेवढ्यात आदर्श तिथे येतो. आदर्श बोलतो की नेमकं तुमचं काय चाललंय मला नेमकं कळू द्या, कशाची लढाई असे पण आता आदर्श या वृंदाला सांगतो. इकडे वृंदा बोलते की अरे आदर्श आम्हाला काय बोलतो तू असा, आम्ही काहीच केलेलं नाही आणि आम्ही काही कट कारस्थान पण केलेलं नाही आणि तू आम्हाला बोलतो की तुम्ही काय केलं ते.
आम्ही केलंच नाही काही तर आम्हाला तू असं काय बोलतो, असे पण आता ही वृंदा या आदर्शला बोलते. हा आदर्श या वृंदा आणि शलाकावर खूप भडकलेला असतो. आदर्श बोलतो की नाही आई, मला माहीत आहे तुमचं काहीतरी खूप मोठं प्लॅनिंग चालू आहे, कारण तुमच्या चेहऱ्यावरून ते सर्व हावभाव मला दिसतात, असे पण आदर्श या वृंदा व शलाकाला सांगतो. नंतर आता ही वृंदा बोलते की अरे आदर्श, आम्ही तुला एकदा सांगितलं ना की आम्ही काहीच केलं नाही, तू कशाला आमच्यावर खोटे आरोप लावतोय. आता आदर्श लगेच आपल्या खिशामधून ह्या आनंदी आणि अण्णांचा एक फोटो काढतो आणि या वृंदा व शलाकाला दाखवतो. आता तो फोटो समोर असा बघताच या वृंदा व शलाका एकमेकींकडेच बघत राहतात. आता आदर्श या दोघींना बोलतो की मला तुम्हाला अजून एक म्हणायचं, तुम्ही हा फोटो कुणाला काढायला का लावला होता? आता तर वृंदा व शलाका खूप टेन्शनमध्ये येतात. तर आता वृंदा बोलते की अरे आदर्श, आम्ही कशाला हा फोटो लपून ठेवायला सांगू. त्यानंतर आता आदर्श बोलतो की तुम्ही हा फोटो जिथे ठेवला होता ना तिथे मला सापडला, असे पण आता आदर्श या वृंदा व शलाकाला सांगतो. आता आदर्श या वृंदा व शलाकावर खूप भडकलेला असतो. आदर्श बोलतो की मला एक म्हणायचं तुम्हाला, अजिबात तुम्ही इथून पुढे काही जर कट कारस्थान केलं आणि मला जर तुम्ही कॅचअप झाल्या तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही आहे. माझ्या मनामध्ये फक्त सार्थक आणि सुखदाचं लग्न जेवढ्या लवकर लावता येईल तेवढ्या लवकर लावून द्यायचं आहे आणि मला माहीत आहे तुम्ही दोघी काही ना काही प्लॅनिंग हे करणारच आहे, त्यामुळे तुमच्या दोघींवर मला अगदी बारकाईने लक्ष ठेवावं लागेल, असे पण आता हा आदर्श या वृंदा व शलाकाला सांगतो. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की इथून पुढे सार्थक व सुखदाचं जे काही लग्न होणार आहे ह्या दोघांच्या लग्नामध्ये कुठलेही विघ्न आलेले मला चालणार नाही आणि तुम्ही जर कुठलेही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, अशी धमकी आता हा आदर्श या वृंदा व शलाकाला देतो. आणि जो आनंदी अण्णांचा फोटो असतो तो फोटो हा आदर्श रागामध्येच फाडून या वृंदा व शलाकाच्या अंगावर त्या फोटोचे छोटे छोटे तुकडे फेकतो आणि रागानेच रूममध्ये निघून जातो. आता आदर्श एवढा भडकलेला बघून इकडे ह्या वृंदा व शलाकाच्या तर शिट्ट्याच वाजतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मालती, अण्णा, लीना, मनोज हे जेवण करत असतात. तेवढ्यामध्ये मालती ही अण्णांना बोलते की अहो तुम्ही आज जेवलाच नाही. आता इकडे अण्णा बोलतात की माझं पोट पूर्णपणे भरलंय. तेवढ्यामध्ये इकडे आता आनंदी धावत पळतच रूममध्ये येते. लीनाचं लक्ष आनंदीकडे जातं. लीना लगेच बोलते की आनंदी आली. सर्वजण आनंदीकडे बघत राहतात. नंतर आता अण्णा हे आनंदीला बघताच लगेच रूममध्ये निघून जातात. ही मालती आनंदीला विचारते की अगं आनंदी, एवढं काय घडलंय? कारण ते जेव्हापासून सार्थक सरांच्या घरामधून आलेत ना तेव्हापासून काही खातपीत नाही आणि बोलत पण नाही, असं काय नेमकं घडलं, असे पण मालती ही आनंदीला बोलते. त्यावर आनंदी बोलते की आई, मी तेच समजून सांगायला आले होते. तेवढ्यात आता जवळ उभा असलेला मनोजसुद्धा या आनंदीवर भडकतो आणि आनंदीला बोलतो की अगं आनंदी, तू जे वागते ना ते मला सुद्धा अजिबात बिलकुल पटत नाहीये, तर अण्णांना काय पटणार. आता इकडे आनंदी बोलते की अरे दादा, मला समजून घेण्यामध्ये तुम्ही थोडं कमी पडताय, असे पण आनंदी या मनोजला बोलते.
ही आपल्या भावाला बोलते की दादा, तुम्ही जे ऐकलं आहे ना ते सर्व खोटं होतं, त्यामधील काहीच खरं नाही रे दादा, असे पण आनंदी या मनोजला बोलते. मनोज आनंदीला बोलतो की अगं तसं जर असतं ना तर मग तू खोटं बोलली असती. मला सांग एक, ज्यावेळेस सुखदा तुला सर्व काही सत्य बोलत होती त्यावेळेस तू तिला का अडवलं नाही, मग का गप्प राहिली? हे सर्व खरं आहे म्हणूनच गप्प राहिली ना, असे पण मनोज या आनंदीला बोलतो. लीना बोलते की अहो असं काय झालंय नेमकं, आपण शांतरीतीने बसून बोलूयात ना, तोडगा काहीतरी निघेल ना. इकडे आनंदी बोलते की एवढा मोठा असा काही इश्यू झालेला नाहीये, तुम्ही एवढा मोठा इश्यू करून बसलेत, असे पण आता आनंदी आपल्या भावाला सांगते. आता इकडे मनोज पण आनंदीवर भडकतो आणि मनोज या आनंदीला बोलतो की इथून पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा, असे म्हणत आता मनोज रागारागच रूममध्ये निघून जातो. इकडे ही आनंदी आपल्या आईला बोलते की आई काय करू ग मी आता. आता ही मालती आनंदीला बोलते की आनंदी तू तर आता आलेली आहे, एक काम कर, तू दोन तीन घास खा आणि मग जा, कारण जाऊ दे, जे व्हायचं ते होऊ दे, नंतर बोलू आपण त्या विषयावर, असे पण मालती या आनंदीला बोलते. त्यामध्ये आता लीना ही या मालतीला व आनंदीला बोलते की थांबा मी त्यांच्याशी बोलते, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय गैरसमज झाला आहे ते मला बघू द्या. तर लीना तिथून जाते. इकडे आता वृंदा व शलाका रूममध्ये येतात. वृंदा शलाकाला सांगते की शलाका पटकन तो अल्बम शोध, आपल्याला त्यातून फोटो गायब करावे लागतील. आता दोघीजणी त्या रूममध्ये कुठे तो अल्बम नेमकं ठेवला आहे तो शोधू लागतात, परंतु वृंदा व शलाकाला तो अल्बम काही शोधता येत नसतो. तेवढ्यामध्ये शलाका खूप वैतागते. शलाका आपल्या आईला बोलते की आई किती वेळचा तो अल्बम शोधते, कुठेच सापडत नाहीये. तेवढ्या शलाकाचं कपाटावर असणाऱ्या बॅगकडे लक्ष जातं. शलाका लगेच बोलते की ते बघ आई, कपाटावर बॅग आहे, त्यातील असतील. आता ही शलाका लगेच खुर्चीवर उभी राहून त्या बॅगा शोधू लागते. आता शलाकाला तो अल्बम हाती लागतो तर शलाका खूप खुश होते आणि आईला बोलते की अगं आई बघ ना, हा अल्बम मिळाला आहे. आता इकडे ही सुखदा बोलते की चल पटकन आपण सुखदाच्या रूममध्ये तो अल्बम नेऊन ठेवूयात. आता ही शलाका व वृंदा दोघी इकडे सुखदाच्या रूममध्ये येतात. इकडे लीना ही आता मनोजच्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला असतो तो काढत असते. आता हा मनोज बोलतो की नाही ग लीना, तुला माहीत नाही आहे, ही कल्याणी आहे ना, ही आपल्याला काही गोष्टी सांगत नाही, असे पण मनोज या लीनाला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मालती पण अण्णांच्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला असतो तो काढण्याचा प्रयत्न करत असते, तरी पण अण्णा काही ऐकायला तयारच नसतात. आता ही मालती बोलते की ओ आनंदी मुलगी तुमची आहे, ती असं नाही वागणार. त्यानंतर आता इकडे मालती बोलते की अहो असं काय करता तुम्ही, आपली मुलगी आहे, तिला किती वाईट वाटेल. त्यानंतर अण्णा बोलतात की अगं तिला वाईट वाटेल, परंतु ती जसं वागते त्याचा जर विचार मी केला तर मला किती माझ्या मनाला वाईट वाटेल, हा विचार का बरं आनंदी करत नाही, असे पण आता अण्णा या मालतीला सांगतात. त्यानंतर आता इकडे मालती ही अण्णांना सांगते की जर आपली आनंदी तुम्हाला सोडून जर तिकडे आश्रमामध्ये निघून गेली तर काय करायचं, ओ जाऊ दे, ती आली आहे तर कशाला एवढं टेन्शन घेताय, असे पण आता इकडे ही मालतींना सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक व ही सुखदा रूममध्ये बसलेले असतात.
आता वृंदा व शलाका या दोघीजणी या सार्थक व सुखदाच्या रूमच्या दरवाजामध्ये उभं राहून सर्व काही बोलणं ऐकत असतात, कारण आता वृंदा व शलाकाला तो अल्बम ह्या सुखदाच्या रूममध्ये ठेवायचा असतो. इकडे सुखदा सार्थकला बोलते की सार्थक, तुला काही स्वप्न पडतात का रे? त्यावर आता सार्थक बोलतो की कसले स्वप्न ग नेमकं? आता सुखदा बोलते की मला पडतात रे स्वप्न, असे पण सुखदा ही सार्थकला सांगते. त्यानंतर आता इकडे सुखदा ही सार्थकला सांगते की मला असं स्वप्न पडतात की नेमकं आपला हा लग्न झाल्यानंतर राजा राणीचा जो संसार आहे तो अगदी सुखाने चाललेले स्वप्न मला पडतात, असे पण आता ही सुखदा या सार्थकला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही आनंदी इकडे ह्या आपल्या बाबांकडे येते आणि अण्णांना बोलते की अण्णा, अहो ह्या गोष्टी इतक्या काही पटकन घडून गेल्या आहेत की मला सांगायला वेळसुद्धा मिळाला नाही, असे आनंदी ह्या अण्णांना सांगते. अण्णा ह्या आनंदीला बोलतात की जाऊ दे, मला तुला काहीच म्हणायचं नाही, विशालशी लग्न करायचं आहे ना, मग कधी लग्न करता तुम्ही, असे पण आता अण्णा ह्या आनंदीला बोलतात. आता तर आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. आनंदी ही आपल्या भावाला सांगते की अरे दादा, माझं आणि विशालचं लग्नच ठरलं नाही तर तुला काय उत्तर देऊ, असे ही आनंदी आपल्या भावाला सांगते. त्यावेळेस मालती व लीना दोघी आनंदीकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.